वरस आली वरस, शिंगाला. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा भर दुपारी आलोय.
दोन शिंगाले.
कशाला तर जाला टाकाय. तर चला आज मांग्या नेतोय कुठेतरी, बोलतोय उन्हाचं मच्छी लागतं मग निघालोय.
झाल्यावर ना दादा
जा सावकाश जा पण.
जा झाला ना. आणि आपला माणूस तो बघा कसरत करताना आणि गुतणार हा पहिला मासा आपल्या कंडालीला.
वर्षाचा फार काम निघाला.
ए खराब झाली ती, टाकायला गेलं तुम्हाला दाखवायला ठेवली ती वरस.
काय म्हणजे फुटलेली आहे काय मग?
ही बघ फुटलेली नाही, सकाळी लागली होती पण ती काढा भेटली नाही. चालूच वरती आहे नाही ना, गुतला होता ना.
ओके, फायनली आम्ही होडीत बसलेलो आहोत आणि हा आता जाल आहे तो आपण नेऊन टाकणार पाण्यात.
पाण्यात
आणि ही बघा काल रात्री लागलेली वरस, ती कशा ठेवली टाक
टाकायची टाकून देऊ
दाखव. ही बघा कसला मोठा पीस होता, पण तो खराब झाला कारण की जाल गुंतलेला रात्री, मला कारा नाही भेटला. टाकून दे, रिलीज कर अशी.
रिलीज केली हा, तेव्हा पवत चालली उरली.
तर चला आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. मागे आमचा होरी चालवतोय, आम्हाला काय होरी बिरी चालवता येत नाही. आम्ही बारा सुचिताला इथे येऊन बसलेलो, मागे गेला जाल काढाय. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. भर दुपारी टाकणार आम्ही जाल. आणि उघड्या नको करू. करतोय आता तुम्हाला एक दाखवतो. आता मंग्याने सांगितलंय जागा चेंज. राहुल पहिला कोपरा धरून बसलेला, आता मंग्या जसा बोललास राहुल तुला इकडे यायचं आहे, तसा जरासा त्याचा
अरे इथे काय भाई, मी मध्ये पण बसू शकतो रे.
तो भीत म्हणजे तो आता बघा तुम्हाला दाखवतो कसा येईल तो, तुम्ही त्याच्यावरून अंदाज घ्या.
कसं म्हणजे चालत येणार बाबा.
वरीत ना उलटा झाला ना, याला एक रशी बांधून ठेवायची कमरेला, पारलाकडे आणि आता मारायचा.
चेष्टा चेष्टा करू नको माझी.
ती बक्षी उलट कोणची आहे ती आपलीच आहे काय?
आपलीच आहे.
तर जालाचा एक टोक इथं बांधतोय तो एका ड्रमाला बोया, आणि इथून आम्ही असा असा भरतीच्या दिशेने उलटा जाल लांब तिथपर्यंत टाकणार. त्यात तुम्हाला ती क्रेन दिसते काय? क्रेन बहुतेक तिथपर्यंत आमचा जाल जाईल. झालं का रे?
हम्म, जा जा तिकडे सर.
चला आता तुम्हाला दाखवतो एक माणूस कसा इकडे येईल. य य य य
हा बघ, हा असं उभं राहायचा असं.
हा फक्त जालाच गुतून.
तर राहुल तिकडे बसला.
रॉड बघ, रॉड बघ, पाठीमाग रॉड आहे तुझ्या.
हा सोड झालं. माझा टोक कुठं आहे? मी पण शिकलोय त्या दिवशी जाल टाकाय. चालला जाल
काल शिकलास ना, मला जाल टाकता येत.
खणला. तू बहिण पाण्यात उतरून जातस. राहुल कसा पाण्यात उतरतो ना, एक कटला काढतं. तर तुम्हाला व्हिडिओची लिंक देतो, त्याच्यात बघा.
अंगावर सोडू नका.
हा खेचू
खेच तुझ्या अंगावर. हा खेच खेच खेच.
खेचू सगळा. काहीतरी चुकलंय, चुकलंय नाही काय?
चुकलंय नाही, होडी फक्त आडवी होते ना, उभी आहे, आडवी करायची.
हा होडी आडवी करायची आपल्याला, होडी आडवी करायची जेणेकरून जाल टराटर वरती टराटर सरासर जाईल खाली.
चल सोड सोड चल.
जा लेके आ कुछ तो, चल जा.
रिंग पाहिजे खाली, पाहिजे रिंग आहे ती.
आता माझ्या काय येईल,
नाही येईल बरोबर.
चल जा. रिंग पण तोडल्यास, लय वाट लागली जालाची अडकल्या मुलं.
जाल चालला पाण्यान
तर आता आम्ही आता हा सगळा जाल इथना टाकून घेऊ आणि नंतर बघू आपल्याला काय लागतंय.
आणि मासे
असं
मास
कोणते आणि किती प्रकारचे ते बघू नंतर.
कोणत्या आणि किती प्रकारचे. त्या दिवशी बघितले तर आपल्याला रात्रीचं शिंगाला लागलेला एक वरस लागलेली आणि दोन शिंगाला लागलेलं. आणि मांग्या सकाळी येऊन उलटून गेला, त्याला बरंच शिंगाला लागलं.
<laughs> कडक काम करून टाकलं.
कडक काम करून टाकलं मांग्याने. आणि तो आलता किती वाजता तर रात्री चार वाजता.
किंवा मस्त आम्ही जाल इथून आता सोडायला सुरुवात केलाय. केलेला त्या तिकडे त्या ड्रामा वासना इथं कधी आलो एवढा लांब ते पण मला समजला नाही.
अडकलं का? अरे बसलो ना अर्ध्या.
म्हणजे आपोआपले होडीवरती चालले काय.
मग वरती का चालले ती?
मी विचार करतोय आपण इथंच नुसतं तिथंच सोडवत आहोत. फायनली आपण त्या पार तिकडला जाला सोडलेला.
तुम्हाला दाखवलं ना क्रेनचा व्हिडिओ, दाखवतो क्रेन.
आता या क्रेनच्या इथपर्यंत येईल बोललेलो आपण, तिथपर्यंत आलो.
हा बघ
थोडासा कमी पडलो पण आलो.
किती मीटर असेल रे हा
हा
झाला? किती मीटर असेल?
तीनशे.
तीनशे मीटरचा जाला टाकलेला आहे, म्हणजे पॉईंट थ्री किलोमीटर आम्ही जाला टाकला. आणि आम्हाला हा जाला टाकायला दोन तास गेले, कारण की जाला एवढा गुंतलेला होता का काय सांगू शकत नाही. आता बरोबर आम्ही किती तास, दोन तासांनी हा जाला उलाटला.
आणि नुसत्या काय काढणार भावा, कोणता मासा काढणार आज आपण?
आज आहे ना कुठं ह्याच्या झाल्यात झाल्यात शिंगाला, जिताडा, तांबी, वरसा, असं बराच काय काय भेटल.
हा
भेटेल तेवढा दाखवणार आम्ही मला.
बास बास
हा, जो भेटल ना तो तुम्हाला दाखवणार.
चालेल.
नाही तर आता आम्ही किती मासे काढतो
आपण टाकशील पाण्यात?
मग तो तर टाकाय पाहिजे, नाही तर भावल नाही.
कधी टाकता? साहब जी कर क्या रहे हो आप?
देखो क्या कर रहा हूँ.
अंदर गया पाणी में.
आहे
आता भेटू दोन तासांनी. चला,
अरे पडली तुला असा झोपला होडीत जसा काय.
जसा काय मस्त असं असेल. ही आहे खरी खाडीतलं किंवा नदीतील मच्छीमारीचा आनंद. म्हणजे आम्ही मासे पकडायला पण आलोय आणि हा असा होडीचा आनंद. म्हणजे आता आम्ही कंडाल टाकलेली आहे तिकडे, तो व्हिडिओ वेगळा येईल. आणि आता आम्ही दोन आता आम्ही
हा
मगाशी टाकलं शहेनशाह.
मागाशी लागला शहेनशहा, आता उचलायला चाललो. आता मी झालं शहेनशहा बघा इकडे. उचलू काय?
चल चल
हा बघा, शहेनशाचा एक टोक धरलेला आहे. काय करू?
थांब, खेच
या आतमध्ये घेऊ गेला.
बाहेर पाठवून गेला.
आता जाला जाला उलटा होणार.
होडी फिरली, होडी फिरली, होडी फिरली.
पुढे फिरले
फिरवायची नाही तिला.
आणि टोक आलेला आहे. ते पहिली गाणं लागतात ना. बोला,
तर आता हा बघ आला झाला.
जाला आला आणि जाला उचलला. वल्लव रे नकवा हो वल्लव रे रामा, ये ये काहीतरी ये. शहेनशाह हमको कुछ दे दे, शहेनशाह हमको कुछ दे दे, पिशवी नको दे दे शहेनशाह.
बरंच
वरस आली वरस घे.
काढ काढ.
आणि एक लागली वरस.
जिथे आहे काय?
जिथे
जिंदा है वो.
ई बघा,
आ, शिंगाला दोन शिंगाल्या.
यो एक न तो एक. क्या आया? क्या रे, क्या आया?
शिंगाला आया शिंगाला. इधर भी कुछ तो है. काय बोलतो इथं?
पॉक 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 पॉक.
Walk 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 walk. आवाज बघा शिंगाल्याचा. हा बघा इथं पण काहीतरी आहे. हा बघा, तो बघा, तो बघा, बढिया पीस आहे काहीतरी.
जीवाची धडपड धडपड करते रे तो मासा.
दोन पीस, दोन पीस.
दोन पीस.
ओ हो कडक.
ये इकडे
काय आहे? शिंगाली.
टोक टोक टोक. अजून एक.
हो, भीती वाटते त्यांची.
काय वरती ठेव.
शिंगाली
इथे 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 हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हे बघ, दे इकडं मोबाईल तर माझा.
शिंगाली.
काय सोडशील ना? दिसते काय?
जाम मच्छर चावतोय.
हा बघा इकडे एक काढला मी.
बघू.
हा बघ,
हा मस्त, ठेव खालीच.
परत ठेवतो ना मी.
हा.
थांब, मी अजून काढलाय नाही. काटे मोडले,
काढलाच नाही का?
काटे मोडले, जाम गुतलं होतं.
अरे खाटा खट तोडतोय कांडली डायरेक्ट.
हे काय सेकंड हँड आहेत ना.
नवीन पण घरी आहे बघ जा, मोठे आहे ते.
ए राहुल, ह्याची शेंच आहे ना, पण जरूरत करून टाकली पाहिजे. एकदा देशील का रे आम्हाला?
नाही ना
आका गर्दन निघाल भाई याच्यात.
लागलं तर काय हा, त्यातला तळ्यातला वगैरे असेल ना.
चल बसंती परत ध्यान दे, ये देख शिंगाला आया, ये देख भाई, ये देख भाई.
आया देख आया देख ये देख आया अंदर.
पडला यार, पडला. अशा तऱ्हेने मस्त मस्त असे कंडालीला शिंगाले लागतायत आमच्या. आलतो संध्याकाळी झाला कालो. फिशिंगला टाइम गेला जरा, निघायच्या टायमाला तांब लागली, त्यामुळे जरा त्याच्यामुळे आम्हाला अजून थांबायला लागलं. नाही तर आम्ही इतक्याला घरा असतो.
आई
धरणं असेल.
दांड्या मारतोय आणि घुंगाटतोय नुसता.
खेळल्यावर कांडल करायला जायला लागेल म्हणा. काय म्हणजे उलटा तरी जायच लागल.
तू टाकलीस
गर्दन
तिथे काय लागतं?
कटलं
कुठले कितीला
किती मोठे तिथले
बारीक आहे.
कटलं किती मोठं?
<laughs>
नाही तर बारी बारी असतील, बारी बारी असेल.
हा एवढं मोठं जाला उलटून झालेला आहे आणि आम्हाला एवढी मच्छी भेटलेली आहे. पक्का काम झालाय, पक्का.
दहा पीस भेटले,
दहा पीस भेटलं दोन तासात, दहा पीस.
आठ शिंगाले आणि दोन वर.
तर अशीच आमची खाडीतली मासेमारी आणि कंडालीची बोक्षीची मासेमारी तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद.